छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळापुरात हत्या केली महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही घटना होती तेव्हापासून खून का बदला खून आणि राजाच्या हत्येचा बदला बादशाची हत्या हे साधस सोप संताजीचं सा गणित होतं संभाजी राजांच्या हत्येची जखम आज सव्वा तीनशे वर्षांनंतरही मराठी माणसाच्या मनात ताजी आहे सोळाशे एकोणनव्वद साली तर आमचा आभार फाटलं होतं औरंगजेबाने आमचा राजा मारल्याची गोष्ट मराठ्यांना झोपू देत नव्हती महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू अजूनही रायगडावर आणले होते आणि आपले लाखोंच सैन्य घेऊन तुळशी खान रायगडाला वेळा घालून बसला होता स्वराज्याचे नवे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे मोगलांचा सैन्य लागलेलं ला। ते रायगड प्रतापगड वसंतगड या मार्गे पन्हाळ्यावर जाऊन बसलेले तिथूनही त्यांना आता पुढे पळावंच लागणार होतं कारण आपली सहा लाखांची सेना घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात वावरत होता सरजा खान शहाबुद्दीन खान रणमस्त खान मुकर खान असे अनेक मातब्बर सरदार दक्षिणेत मराठ्यांच्या मागावर होते सगळीकडे अंधार दाखवून आला होता मराठ्यांच्या स्वराज्यावरील सूर्य आता परत कधी उगवेल का असा प्रश्न इतक्या सामान्य माणसाला पडला होता सगळीकडून फक्त पराभवाच्या फितुरीच्या बातम्या येत होत्या भले भले लोक मोगलांना मिळत होते पण आता या मराठ्यांच्या मनाला उभारी मिळणार तरी कशी आणि पुन्हा कधी हे मराठे छत्रपती शिवराय सर्व दिशा काबीज करत जाणार हा प्रश्न अवघड होता पण तेव्हा हे काम करायची जबाबदारी घेतली छत्रपती शिवराया तयार झालेल्या रात्री संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी शंभू महादेवाच्या डोंगरात एक योजना आखली महाराष्ट्रावरच औरंगजेबाचा संकट जाणवायचं असेल तर औरंगजेबालाच संपवलं पाहिजे त्याचे प्यादे मारून उपयोग नाही हा विचार पक्का झाला पल्टन बारामती जवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांच्यावर चालून जावे आणि संताजी म्हणाला माझ्या जाऊन तुला खुद पातशावर छापा घालतो व आपण मराठी आहोत हे खाशास कळवून येतो संताजीने मग निवडक असे दोन हजार स्वार बरोबर घेतले संताजीचे बंधू बहिरजी आणि मालोजी हे दोघेही बरोबर होते त्याचबरोबर विठोजी चव्हाण सुद्धा त्यांच्या बरोबर होते घरपडे घराण्याचे हे तिघेही पुत्र एकाच वेळी पाचशाच्या पाच लाखाच्या पोजेत घुसणार होते काय ही स्वराज्य निष्ठा कदाचित तिघेही कापले गेले असते पण आपल्या वतन आणि जहानीचा प्रश्न त्यांना शिवला नाही या अगोदर संताजीचे वडील महाराजी घरपडे स्वतः संगेश्वरावर छत्रपती संभाजी महाराजांचा जीव वाचवण्यासाठी धारातीर्थी पडले होते संताजी घोरपडेनी जेजुरीला जाऊन प्रथम खंडोबाचे दर्शन घेतले आणि त्या रात्री दिवेघाटा काही मुक्काम केला दुसऱ्या दिवशी मध्यरात्री तुळापुराकडे प्रयाण केले पाचशाच्या छावणीच्या अलीकडे तीन कोसावर पहारेकऱ्यांनी त्यांना आरव पाचशाच्या लष्करातील हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्याकडे छबिण्यासाठी गेलो होतो फिरून आता माघारी जात हो। आहोत अशी पक्की थाप संताजी मारली कारण बादशाच्या सैन्यात होणाऱ्या हालचालीवर मराठ्यांची आणि विशेषतः संताजीची चांगलीच नजर होती पहारेकरांनी संताजीच्या संता सैन्याला मार्ग दिला मारत असता भडकलेला लावाच मुघलांनी आपल्या पोटात घेतला विजेच्या वेगाने संतांचं सैन्य छावणीच्या मध्यभागात बसलं हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणाने आसनंद दुमदुमला आणि एकच लोकनी सैन्याची शिरकाण सुरू झाली संताजी बहिरजी मालोजी विठोजी सर्व बादशाच्या तंबूत घुसले वाटेत येईल त्याला कापत संताजी आत घुसू लागला फक्त संताजीचा एकच वार आणि औरंगजेबाचं नरकाचं तिकीट पक्क होत पण औरंगजेब तिथं नव्हतात त्यावेळी तो कुठं होता इतिहासाला माहिती नाही पण तो वाचला हेच खरं काही जण म्हणतात की तो आपल्या मुलीच्या मध्ये गेला होता काही जण म्हणतात तो मराठ्यांच्या पळून गेला औरंगजेबाच्या लाखांच्या छावेत घुसणं काही सोपं काम नव्हतं पण सह्याद्रीच्या दराखोऱ्यात वाढलेल्या मराठ्यांना हे सहज शक्य झालं खरं तर, तर दिल्लीच्या बादशाच्या लहरीच्या वरवंट्याखाली संपूर्ण उत्तर भारत चिडून जात होता तिथं प्रत्यक्ष बादशा समोर उभं राहण्याची देखील कुणाची हिंमत होत नव्हती तो दिंडीचा भीतीने पळून गेला असेल किंवा लपून बसला असेल तर बादशाह ही तरी काय कामाची दारूत आणि नाच गाण्यात रंगून गेलेलं मोगली सैन्य आत्ता कुठं झोपी गेलं होत तेवढ्यात मराठे मराठी आले होते झोपेतून खालच्या उठल्याप्रमाणे मोगली सैन्य जागा झालं जा जास्त वेळ दबडण्याचा अर्थ नव्हता हो भरपुरी बंधू आणि विठोली चव्हाणांनी औरंगजेबाच्या गुलाल बारावे कापले औरंगजेबाच्या बादशाचा तंबू जमिनीवर डोळून घेऊ लागला मराठ्यांचा नाद केल्यापासून असे अपमानाचे दिवस औरंगजेबाने भरपूर बघितले होते आणि अजून बघणार होता आणि ही तर फक्त सुरवात होती महाराष्ट्राच्या मातीशी वैर धरण त्याला महागात पडणार होतं ज्या वेगाने मराठे आले त्याच वेगाने औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापून आणि कळस काय दिल्ली नाक कापून मराठे निघून गेले तिथून ते सरळ सिंहगडच्या पायथ्याला पोहोचले सिंहगडचा किल्लेदार सिरोजी गुजर यांना खाली येऊन संताजीचं स्वागत केलं जखमी मराठी सैन्याची शुश्रूषा केली दुसऱ्या दिवशी संताजीने कंबर कसली आता पराठा द्यायचा तो सरळ रायगडाला वेळा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाला संताजीच्या त्या छोट्याशा सैन्याने मग गहिमी कालाने झोपिकाल खानाला देखील जुळवले मोठी कत्तल केली पण खानाच्या हजारांच्या सैन्यापुढे ही दोन हजारांचा टिकाव किती वेळ लागला संताजीने खानाची मोठी हानी केली त्याचे देखील पाच हत्ती मिळवले आणि ते घेऊनच तो वाई सातारा मार्गे राजा महाराजांच्या दर्शनासाठी पन्हाळ्यावर गेला इकडे धनाजी कालवानी ठरल्याप्रमाणे बारामती जर रंगमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांना झोडपून काढल्याने ते बादशाह किंवा जुल्फिकार खान यांच्या मदतीला येऊ शकत नव्हते सगळीकडून अंधार दाखवून आलेला असताना या घटनेनं मराठ्यांच्या एक प्रकारचं नव चैतन्य निर्माण झालं प्रत्येकाच्या मनात लढण्याचा निर्धार पक्का झाला रामचंद्र पंत अमात्य म्हणतात पाचशाच्या डेऱ्याचे कळस आणून जुल्फिकार खानाचे पाच हप्ते आणले यापेक्षा यांची मर्दुमकी कोठवर वरणावी छत्रपती राजाराम महाराज देखील अतिशय आनंदी झाले त्यांनी संताजी म्हणजे स्वराज्याचे आधारस्तंभ हिंदूराव मालोजींना लोमराव तर चव्हाणांना चव्हाण बहादर ही पदवी दिली राजाराम महाराज म्हणाले प्रथम गण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर केली यश आले डेऱ्याचे कळसच हस्तगत केले संताजी घोरपळेंच्या या एका पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी दिली संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगडाच्या पाडावानंतर देखील वर्ष फक्त विजयच मिळवत गेले आणि औरंगजेब फक्त शिकस्त गेला औरंगजेबाच्या पराभवाचा हा सिलसिला अखेर त्याच्या संपला पराक्रमाच्या इतर काही कथा आम्ही इथे सादर कराव्यात असे आपणास वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा त्यावर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन सुद्धा ज्यामुळे असेच व्हिडिओ आम्ही जेव्हा जेव्हा बनवू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील तोपर्यंत धन्यवाद